नमस्कार मंडळी, एकदा अकबर आणि बिरबलाच्या दरबारामध्ये उदंड शहाणपणाचा उपयोग व्यक्ती कसा करू शकतो याविषयी चर्चा सुरू होती. उदंड म्हणजे मोठ्या प्रमाणात, प्रमाणाबाहेर. अकबराच्या दरबारामध्ये चर्चा सुरू असताना अकबर बादशहाने विचारलं, बिरबल सांग बरं, उदंड ज्ञान माणसाला महान बनवतं का? तेव्हा बिरबल हसून म्हणाला, महाराज, ज्ञान उदंड असलं तरी ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात वापरलं नाही तर ते ओझं ठरतं. हे ऐकून अकबराने बिरबलाची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्याला दुसऱ्या दिवशी एका मोठ्या भांड्यात भरून दूध आणण्यासाठी सांगितलं आणि अट अशी ठेवली की त्यातील एकही थेंब खाली नाही सांडला पाहिजे. जर थेंब खाली सांडला तर मोठी शिक्षा ठोठावली जाईल. तेव्हा बिरबलाने अत्यंत सावधानतेने ते भांडे उचलून हळूहळू समतोल ठेवत दरबारामध्ये हाजीर झाला. त्यातला एकही थेंब त्याने खाली सांडू दिला नाही. तेव्हा अकबराला आश्चर्य वाटलं आणि त्याने विचारलं की हे तू कसं साध्य केलंस? तेव्हा बिरबल उत्तरला, महाराज, दूध जसं उदंड असलं तरी ते सांडू न देता न्यायला समतोल लागतो, तसंच ज्ञान, सत्ता, स्वातंत्र्य उदंड असलं तरी त्याला मर्यादा हव्यात. उदंड असणं महत्त्वाचं नाही, उदंडतेला समतोल देणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच उदंडतेचा विद्यार्थ्यावर आणि बालमनावर काय परिणाम होतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.